आज आपल्या किचनमध्ये बनवत आहोत पालक पकोडा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे पालक, पालक आपण कट करून घेतले आहे, बेसन, मीठ, आलं, मिरची आणि लसूण यांची पेस्ट आणि ओवा. चला तर पालक पकोडा बनवण्यासाठी आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्वप्रथम आपण पालक घेतले, त्याच्यामध्ये ओवा, चवीनुसार मीठ आणि मिरची व लसूण अद्रक पेस्ट टाकूया आणि याच्यामध्ये बेसन मिक्स करून घेऊया. याच्यात थोडंसं तीळ टाकून घेऊया. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून आता पकोड्यासाठी सारण व्यवस्थित तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपण पकोड्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. चला तर इथे आपण एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण आपले पकोडे तळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले पालक पकोडे तळून तयार आहेत. ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले पकोडे किती क्रिस्पी बनलेले आहेत. प्रकारे आपले पा पालक पकोडे तयार आहेत. सध्या बाहेर पाऊस सुरू आहे आणि अशा पावसामध्ये गरमागरम चायसोबत गरमागरम पकोड्यांची मजा काही न्यारीच असते. तुम्ही सुद्धा घरी जरूर ट्राय करा. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.